विठ्ठला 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 विठ्ठला. चला चला विठ्ठला.
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ रामचंद्र गोपाल कृष्ण उमापती पवनसुत हरी. गिरनारी वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली जगद्गुरु तुकाराम छत्रपती शिवाजी धर्मवीर जिजाऊ भारत माता संत नामदेव महाराज नागनाथ भगवान.
यासाठी केला होता अट्टहास सैवटचा देश गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा कुंटलिया हवा तृष्णे जिया. कवतुक वाटे झाले आवेचाचे नाम मंगळाचे तेने गुणे. तुका म्हणे मुक्ते परिणिली नोवरी आता दिवस चारी खेळी मेळी. आता निश्चिंतीने पावलो विसावा कुंटलिया हवा तृष्णेचिया. पांडुरंगा करो प्रथम.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताची,
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दडाडा तुमचा अनुग्रह दल पावन झालो चराचरी मी कळा कुसरी काही जनेने बोलतो वचने अतिभाविका. प्रथम नमन कर गणनाथा उमा शंकराचे स्वतः चरणावरी ठेवणी माथा साष्टांग दंडवत. दुसरी बंधू सारदा जे चतुर्णाच्या आत्मजावा क्षुद्धे पाविजे सहजादिच्या चरणमजा दंडवत. आता बंधुदेव ब्राह्मण ज्यांचे पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जिंदया माश दंडवत. आता बंधू साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चार चिंतया माश दंडवत. आता नमोरंग भूमिका कीर्तने उभे होते लोका टाळ मृदंग श्रोते देखा तया माश दंडवत. ऐसे नमन करुणी सकळ हरिकथा बोली बोबड्या बोला ज्ञानी मृण्या आपल्या वाडा चालवे सकळा नामा म्हणे विठ्ठल विठ्ठल. पुंडरीक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली जगद्गुरु तुकाराम महाराज यासाठी केला होता अट्टहास शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतने पावल विसावा खुंटलिया हवा तृष्णेचिया. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगतवंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा सर्वांच्या परिचयाचा अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार. कशानिमित्ताने कार्यक्रम जमलेल्या सर्व भाविकांना या गोष्टीची कल्पना आहे, तरी पण सांगणं हे वक्त्याचं आद्य कर्तव्य ठरतं. तुम्हा सर्वांचे सुपरिचित पण आता आपल्यात नसलेले स्वर्गीय आमदार कुंडलिकरावजी नागरे साहेब यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ त्यांच्या धर्मपत्नी शोभाताई, त्यांचे दोन्ही मुलं सुरेश भाऊ आणि बालाजी, त्यांच्या दोन्ही सुना अमृताताई, प्रीतीताई आणि त्यांचा सर्व परिवार, या परिवाराच्या वतीनं अमित दाजी म्हणतो त्यांना, त्यांच्या माध्यमातून मला मिळालेलं निमंत्रण, इथल्या संयोजकांनी अधूनमधून करून दिलेलं स्मरण, त्यामुळे तुम्हा सर्व मायबाप श्रोत्यांच्या दर्शनाचा लाभ झाला. या संबंधाने उपस्थित साहेबांचे बालमित्र, पालघरवरून आलेले तांडे साहेब, मुंबईला साहेब गेल्यापासूनची जीवलग दोस्ती त्यांची, तेही आज या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनाही नमस्कार. साहेबावरील प्रेमापोटी सगळी परिसरातून आलेली मंडळी, विविध क्षेत्रातली सर्व उपस्थित माझ्या आई बहिणी, वडीलधारी मंडळी, मान्यवर मंडळी, लांबवून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते, नागरे परिवाराचे नाते गोते, या सर्व एकत्रीकरणानं कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य. विठ्ठल विठ्ठल. अतिशय सुंदर नियोजन इथल्या संयोजक मंडळींनी केलं. आमदार व्हायच्या आधीच साहेबांनी फार मोठा सप्ताह जिंतूरला केलेला. त्या सप्ताहाचा परिणाम की लगेच साहेब आमदार झालेले.
वारकरी संप्रदायावरील प्रेमापोटी ही सगळी आमची गुणीजन वारकरी महाराज मंडळी आज या ठिकाणी निमंत्रणाचा स्वीकार करून उपस्थित आहे. पार कदम महाराजापासून दिगंबर बाबापर्यंत सगळे विनेकरी महाराज, इकडचे सर्व टाळकरी महाराज, आगाव तुम्हालाही नमस्कार. ते आरोटे काटे कुटे मुरकुटे हे सगळे इकडचे मागचे पाठीमागचे सगळे आलते. पाटील अवचार बसलेल्यातही काही महाराज असतील. सर्वांचा नामोल्लेख शक्य नाही, पण सर्वांच्या प्रती आदर प्रेमभाव आहे. ते वंदनीय पूजनीय ज्ञाताज्ञ सांप्रदायिक आणि सांप्रदायिक सर्व महाराज. अतिशय सुंदर नियोजन दोन्ही बंधूच्या द्वारा करण्यात आलं, त्यांना धन्यवाद देतोच. पण त्यांच्या विनंतीला मान देऊन आपणही मायबाप श्रोते लांबून येऊन त्यांच्या कार्यक्रमाचं सौंदर्य वाढवलं, म्हणून शोभाताई, सुरेश भाऊ आणि बालाजी भाऊ या सर्वांच्या वतीनं श्रोते मायबापालाही धन्यवाद देतो. विठ्ठल. ज्याचा जन्म झालेला आहे त्याचा मृत्यू तांडे साहेब ठरलेला आहे. कधी केव्हा कुठे कशा पद्धतीनं सांगता येत नाही, पण जन्म झाला त्या दिवशी मृत्यूचं नियोजन आहे. उपजल्या पिंडा मरण सांगाते. मराठीमध्ये म्हणायचं असते मरण आलं, मरण कधीच येत नसतं, आम्हीच मरणापर्यंत जात असतो. पण ही मराठी भाषा आहे. आषाढीच्या वेळेला जिंतूरवरून यष्टीमध्ये 50 वारकरी बसतात, भजन करीत पंढरपूरला जातात. 8-9 तासांनी पंढरीत यष्टी पोचली, स्टँडवर उभी राहिली मृदंगाचार्य की मग आतले एकमेकांना म्हणतात, उतरा पंढरपूर आलं. अरे ते सोलापूर जिल्ह्यातच आहे, ते कशाला आलं? हे जिंतूरून गेलं, 8-9 तास गेलं, तरी तिथे गेल्यावर पुन्हा म्हणतं पंढरपूर आलं. अगदी तसंच आहे. आमचं मरण जर 2020 मध्ये असेल, जन्म 1950चा असेल, 20 कधीच 50 कडे आलेलं नाही. हे 70 वर्षे वाटचाल करून 20 पर्यंत गेलं, तरी म्हणायचं असते मरण आलं. आपण दिवसेंदिवस तिकडेच चाललेला आहोत आणि हे निर्विवाद सत्य आहे. इथे वसिलेबाजी चालत नाही.
मातुलो यस्य गोविंदम पिता यस्य धनंजय. अर्जुनासारखा वीर ज्याचा बाप होता आणि भगवान श्रीकृष्णासारखा ज्याचा मामा होता, त्याचाही भाचा अभिमन्यू मरण पावला. घरी गेल्यावर डोकं चालवा. ज्याचा मामा भगवान श्रीकृष्ण होता तांडे साहेब, त्याचा भाचा अभिमन्यू मेला, तर आमचा मामा माजी ग्रामपंचायत सदस्य काही छाती काढण्यात अर्थ आहे का? अरे भगवान कृष्णासारखा मामा त्याचा भाचा मेला, याचा अर्थच आहे की इथे वसिलेबाजीचा संबंध येत नाही. जगन्माता सीता ज्याची सून आहे, देवाचा राजा इंद्र ज्याचा मित्र आहे, ब्रह्मांडाचा धणी रामचंद्र ज्याचा पुत्र आहे, त्या राजा दशरथाचा विचार करा. चार पुत्र त्या दशरथा अंतकाळी एकही नव्हता. चार पुत्राचा बाप राजा दशरथ मेला, पाणी पाजायला चौघापैकी एकही नाही. जिथं देवाच्या बापाची ही अवस्था, तर आपल्या पप्पाचा हिशोब कशात लावता? म्हणून आएगा सो जाएगा राजा रंक फकीर, कोणी असू द्या, मरण ठरलेलं आहे. आता सध्या तांडे साहेब अक्षरशः महाराष्ट्र पोरका आहे. आई मरण पावल्यानंतर जशी लेकरं उघडे पडतात तशी अवस्था आहे. कोणाला किती बाता मारू द्या, पण आकाशाच्या उंचीचे 5 नेते महाराष्ट्राचे गेले. गोपीनाथरावजी मुंडे साहेब, प्रमोदजी महाजन साहेब, विलासरावजी देशमुख साहेब, RR Patil आणि बाळासाहेब ठाकरे. अख्खा हिंदुस्तान हलवायची ताकद या 5 लोकात होती. व्यक्तीचं महत्व व्यक्ती गेल्यानंतर कळत असते. बरं, थोडा विचार करा, यांच्याकडे काय कमी होतं? मृदंगाचार्य नाराज होऊ नका, यांच्याकडे काय कमी होतं? काय कमी होतं? आम्ही परिस्थिती पाहिली, दैव अन्यत्र चिंतयत, एवढं लक्षात ठेवा. मोठ्या मोठ्याला सोडलं नाही त्याने. जेव्हा चारही सुना वाटे लावतो ते जनक राजे दशरथाजवळ रडतात. एकुलत्या एक मुलाच्या मरण्यानं न रडणारा बाप सापडल, पण लेकीच्या सासरी जाण्यानं पप्पा रडल्याशिवाय राहत नाही. कलेजा का टुकड़ा जब पिता को छोड़ जाता है तो पिता दीवार पे सर पटक पटक के रोता है.
आणि जेव्हा जनक राजे दशरथाजवळ रडतायत, महाराज कौशल्या माता, सुमित्रा माता, कैकई माता, तीनों माता अगर बारात में आई होती तो मैं चरण पकड़ के कहता कि माता जी मेरी बेटियां भोली भाली है, पराए घर आया ऐसा नहीं लगने देना, और कुछ गलती हो गई तो उनके पिता की गलती समझकर मेरे बेटियों को क्षमा कर देना. चिंता मत करो मिथिलेश, मैं जरा भी दुख नहीं होने दूंगा. कोण म्हणतंय हे? राजा दशरथ, देवाचा बाप. पण त्याला काय माहिती इथं 14 वर्ष झोपड जंगलात तयार होणार आहे. अरे जिथं देवाच्या बापाचं आश्वासन फेल जातं तर आमचं सक्सेस होईल कसं? दैवम अन्यत्र चिंतयेत. मी स्वतः बघितलेलं आहे, सगळी परळी सज्ज झालेली होती साहेबांच्या स्वागताला. गरीबातला गरीब असेल झोपडपट्टीतला, त्यानेही हार आणलेला होता. गरीबाच्या उद्धाराचं खातं मुंडे साहेबाला मिळालेलं आहे. म्हणून सगळी परळी हार घेऊन स्वागताला सज्ज आहे, पण ते हार प्रेत यात्रेत वापरावे लागते. दैवम अन्यत्र चिंतयेत. म्हणून मनचीती होत नाही हरचीती होत तत्काल, बली को जाना था बैकुंठ भेज दिया पाताल. माणसाच्या मनात होत नाही, जे विधी लिखित आहे त्याच्यामध्ये कोणीही बदल करू शकत नाही. होणारा सारखी बुद्धी कर्म रेखा टळेना, होणारा सारखी बुद्धी कर्म रेखा टळेना, होणारा सारखी बुद्धी कर्म रेखा टळेना, होणारा सारखी बुद्धी कर्म रेखा लिहिले प्रारब्धे, ते न चुके कर्म कधी, होणारा सारखी बुद्धी कर्म रेखा, होणारा सारखी बुद्धी
कर्म रेखा टळेना.
जे जे लिहिले प्रारब्धी ते न चुके कर्म कधी. एकुलता एक मुलगा गडगंज श्रीमंती, 20 वर्ष वयाचा, लग्न व्हायचं, बाप्पाला हिरो होंडा घेऊन मागितली, 4 तासात आणून दिली. पोर इतकं पळवत, 15 दिवस झाल्यावर काही प्रतिष्ठित त्याच्या बापाची मित्रमंडळी बरं का तांडे साहेब एकत्रित होऊन त्याच्या वाड्यात आली. पाटील आहे का घरी? अहो आत या. आल्यावर चहा पाणी कांदा पोहे सगळे झालं. कसं येणं केलं? तुमच्याकडेच, म्हणजे तुमच्याबद्दलची तळमळ म्हणून आलो. ते तुमचं पोर गाडी पळवतं का हेलिकॉप्टर? पोत्यात गुंडाळून आणावं लागेल एक दिवस. म्हणून एकानी एकानी येऊन सांगावं, त्यापेक्षा आम्ही सगळे आलो. बापाचे डोळे भरून आले. ठीक आहे ठीक आहे, सांगतो मी त्याला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मुलानं किक मारली गाडीला. मम्मी आणि डॅडी पुढे आले, एक हँडल मम्मीनं धरला, एक डॅडीनं, पिंट्या बसून आहे 20 वर्षाचा. मायबाप रडायला लागले. मुलाचं डोकं चाले ना. काय झालं पप्पा? मम्मी? अरे कालपासून तुझी आईन मी जेवलो नाही. गावातले 25 लोक दुपारी आले होते. ते म्हणाले हेलिकॉप्टर पळवतं का गाडी? एक दिवस पोत्यात गुंडाळून आणावं लागेल म्हणे पोर. आम्ही जेवलो नाही बाळा. एका खांबावर द्वारका, ही 100 एकर जमीन तुझी आहे, तुझ्या इस्टेटीचा मालक आहे. गाडी हळू चालवत जा बाबा. हो आई, हो पप्पा असं म्हणत हळूच काढत गाडी. आणि हायवेला लागले की 80च्या पुढे पळवत का? तिकडून एक ट्रक 80नच निघालेली आहे. यानं हळू गाडी नेली तर नियोजित ठिकाणी धडक होत नाही आणि विधिलिखित त्याचं मरण त्या फाट्यावर ठरलेलं आहे. म्हणून गावाला नाही माय बापालाच रडू रडू सांगू द्या, तरी मुलगा 80च्या कमी गाडी का पळवत नाही? याला म्हणतात होणारा सारिकी बुद्धी. पुढं जी घटना घडणार आहे त्याच्यासारखी बुद्धी होत असते. कर्मरेखा टळेना. विठ्ठल विठ्ठल.
जे जे लिहिले प्रारब्धे बाबा यावर ते न चुके कर्म कधी. इकडून आहे रस्ता, इकडून होणारा सारे की बुद्धी कर्म रेखा टळेना. म्हणून एक दिवस प्रत्येकाला तुम्हाला आम्हाला जायचं आहे, जगाचा निरोप घ्यायचा आहे. केवल बिछड़ने के लिए है ये मेल मिलाप, एक मुसाफिर हम है और एक मुसाफिर आप. बस बसा बाबा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
जायचं आहे याच्याबद्दल दुःख नाही तांडे साहेब. नियोजित वेळेला सूर्यास्त झाला म्हणजे वाईट वाटायचं कारण नाही, पण नागरे साहेबाचं जाणं म्हणजे तिसरा प्रहाराच सूर्यास्त झालेला आहे. आणि असं आहेच, ज्याची गरज समाजाला असते त्याला आयुष्य कमी असतं, आणि ज्याच्याकरता समाज वैतागून गेलेला असतो ते प्रत्येकाच्या दहाव्याला येऊन बसतं. हे उलट आहे. तालुका नाही जिल्हा सत्यनारायण घालायला तयार आहे, एवढी कटकट जाऊ द्या, एवढी कटकट जाऊ द्या, ते मरत नाही. आणि ज्याची गरज समाजाला आहे ते जास्त दिवस जगत नाही. सज्जनाला आयुष्य कमी आहे आणि दुर्जन लवकर मरत नसतं. ज्याची गरज समाजाला आहे. तुम्ही संशोधन करा.